कशा सगळे? मस्त मजेत आणि आम्ही पण खूप छान आहे. पिऊ कसा आहेस?
कुठे तू?
कसे आहे पिऊचे फ्रेंड?
हाय ओय, हाय म्हणा.
हाय,
हाय. लाल दाखव.
कसा आहे तू?
एकदम ओके.
कुठं आहे तू?
हे इधर.
कसा आहे? बघा, आम्हाला आज काहीतरी आणायचं होतं आणि आणायला जाणार होतो आम्ही, आणि तिथं गेल्यावर आम्ही ब्लॉग पण करणार होतो, पण काय झालं, पिल्लू काय राहिना नाही तिथं, तर मग तिथं उभाच राहिला नाही तो, आम्ही काय ब्लॉग केला नाही तिथं.
हो, दुकानात जाईन लगेच. जाईन दुकानात जाईन ना. दहा वाला बिस्किट, दहा वाला कोणतं बी बिस्किट दे, कोकोनट बिस्किट दे मला, कोकोनट नारे.
तर आत्ताच घरी आलोय आम्ही. बघा पिऊचा कारनामा, पिऊसाठी आम्ही आता काय आणलंय तुम्हाला दाखवते मी काय आणलंय. तर काय आणलं असेल गेस्ट करा बरं तुम्ही मित्रांनो. काय आणलंय हो आपण? हा, काय आणलंय आपण पिऊला?
हं? <laughs>
सांगायचं नाही,
सांगा लागेल ना ब्लॉक मध्ये.
सांगा लागेल. <laughs> पिऊला ओळखायला लावा ना.
ठेवू काय असं ते.
तर आम्ही किती वेळचं गेलो, किती वेळ वाजता गेलो आपण?
किती वाजता गेलो आपण? चार वाजता गेलो. किती वाजले? सहा वाजले.
सहा दोन घंटे लागले.
सहा, दोन तास झाले आपल्याला.
पैठण गेटला गेलो, पैठण पैठण गेटला
मला आराम पण झाला नाही माझा अजिबात. दूध राहिले, पेट्रोल टाकायचं राहिले. दूध पैठणला गेलो, पैठण गेटून गुलमंडी, गुलमंडीहून शहागण, शहागणहून सेंट्रल नाका, मग असं लागलं गेलो.
पैठण गेटहून हम्म हम्म घरी आलो तर आज आम्हाला दूध पण आणायचं आहे. पिल्लू पण खूप दमलं होतं. पिल्लू पाय इकडे काय चालू
तुला जमलंय.
हे का, पिल्लू दमलंय. पिल्लू काय राहतच नव्हतं तिथं.
आमच्या घरी दोन नवीन मेहमान आलेत, दोन पाहुणे आले आमच्या घरी नवीन आता.
दोन पाहुणे आलेत, पाहिजे एक तुम्हाला दाखवू का?
हा दाखव.
तुम्हाला दाखवते मी. हा बॅक कॅमेरा घ्यावा लागेल. आमच्या घरचे पाहुणे.
नवीन पाहुणे, त्यांचं नाव ठेवायचं आपल्याला.
नाव काय ठेवायचं पिऊ? नाव
या पाय या सोचलं.
आणि ते आम्ही सोचलं.
सांग.
या पाय, एकाच नाव इथे मा याचं नाव, पोरगीचं नाव मादी आहे आणि त्या पोराचं नाव जम्बो आहे.
हो का,
हम्म.
हिचं नाव Scooby, मादीचं नाव Scooby,
हम्म.
Scooby का?
हा Scooby.
हा
आणि याचं
नरचं जम्बो.
नरचा जम्बो.
जम्बो. हे बघा नाव ठेवले त्यांनी, तुम्हाला मी दाखवते काय आणलंय. बघा डन टडन.
आपण मायाचं पण
हे बघा
काय आहे का?
सेम सेम.
नाही रे.
बघतय हो ते कॅमेऱ्यात.
अरे
हम्म Scooby की Scooby Scooby कुबी Scooby.
हा ती माझी Scooby.
हे बघा आम्ही हम्म त्यांना भेव वाटले, त्यांना वाटलं कुठं
भेटे ते आता थोडे.
नवीन
आणले काय माहिती. हे बघा
हे चपट बाय
हे आम्ही दोन गपचीत झालेत रे, गपचीत बसलेत ते. कसे आणलेत मस्त,
मैं आणतो ब्लॉक करायला. रंब्या सेफ्टीवाला नाही रे का?
हो. होय.
मादी मादी
बापा रे.
घाबरलेत रे ते. ते बघ
कोणाची? मै.
हम्म हजार रुपयाला पिंजरा सगट.
कसे मस्त आहे पहा बरं आमचे. मस्त आहे का पिऊ? आवडे तुला?
अरे लय भारी आवडे.
पिऊ आमच्या आठशे तीन
छान आहे ना?
पिंजरा पाचशेचा.
तू असं चाबऱ्यावानी सांगत जाऊ नको यार भंजा. घरी एक सांगतो, त्याच्या मम्मीला सांगते ना मी केवढ्यात आणले आम्ही आणि तिथं केवढ्याला आहे.
त्याच्या मम्मीला माहित, त्याची मम्मी ब्लॉक माहित होता. तुम्ही बी हजार रुपयाला आणले, मला बी माहित ना.
त्या मम्मीला गाडीवर बसून नेते.
हम्म.
नाही रे, आम्ही आठशे नाही का, अरे आठशे तीन रुपये आणले.
कसे आमचे बघा.
त्या मम्मी
काय नाव आहे पिवयाचं? याचं काय नाव आहे या स्कूबीचं?
कोण पोराचं? जम्बो Scooby.
Scooby का याचा?
जम्बो, एकाचं नाव जम्बो आणि एकाचं नाव स्कूबी.
हा बाई, हे आहे ना स्कूबी आहे,
ती पिवळी का ती स्कूबी
पिवळा जम्बो आणि पांढरे जम्बो
स्कूबी आणि
जाईल.
स्कूबी रे जुबी जुबी.
जुबी. हे काय आहे? हे काय इकडं
तो पांढरा का निळा का?
झोका पा कसं छान खेळतंय ते.
हम्म.
झोका पाव कसं खेळतंय.
लय भारी घेतोय.
हे कोण आहे? जम्बो.
हा आणि ती पिवळी.
ए चांगलं नाव ठेव ना, जम्बो नको ना,
हा
मग जम्बो नाही मग कोणचं?
छान नाव ठेवून छान.
बर दुसरं राहुल
अजून अजून एक एक नाव घ्या चांगलं हे करा. हे स्कूबी मस्त आहे याचं. हे बघा कसं छान झोका खेळतंय.
मायाचं जम्बो होतं.
पिऊ लय नाराज झालता. पिऊ म्हणे मला आणायचंच आहे.
नाही तर कोको ठेवू त्याचं नाव coco.
अरे you अरे यू तू नाही तू आम मायाचं जम्बो तो जम्बो मायाचं जम्बो आणि सारा.
हा coco coco. हे बघा, हे आमचा coco आणि आमची स्कूबी छान आहे ना. पिऊला का आणायचे होते किती वेळचे, म्हणजे कालपासून
चल मी चहा
वापिस या चॉकलेट चहा
आम्हाला कालच जायचं होतं. तर काल येत होता पाऊस, तर पावसामुळे आम्ही काही काल गेलो नाही.
होय चहा पे ए माझ्या होय चहा पिऊन झाल्यावर तुम्ही बी या, आपण ओळखतो.
तर आज चार वाजताच गेलो आणि हे दोन घेऊन आलो, स्कूबी आणि अजून काय coco.
आणि coco
Coco त्यांचे नाव आता ध्यानात.
coco
कोको कोला
coco Cola. तर पिऊला घेणारच नव्हते बरं का मी, पण पिऊ नाराज झाला असता.
याला बी घ्यायचं, याला याला बी घ्यायचे.
पिऊला विचार पप्पा पैसे कोण दिले
कोणाला घ्यायचे? तू मम्मीने पैसे दिले सगळ्या? हा,
Thank you.
तू?
पिवला विचार पप्पाला कोणी पैसे दिले?
तुझ्यासाठी.
म्हणलं जाऊन दे, म्हणलं पप्पा नकोच म्हणत होता एवढ्या महाग म्हणे नको, पण मग म्हणलं जाऊन दे, लेकरू नाराज होईन एवढ्या लांब येऊन, घ्या जाऊ द्या एवढ्या वेळेस. आता मी दिले पप्पाला पैसे.
खिडकी उघडी नको करत जाऊ तिचे.
तो पिऊ घ्यायसाठी का रे?
हं
अरे पागल हो ना, मग मागं उभा राहिला.
घ्यायसाठी सकाळी लवकर उठला.
हा आज बर का मित्रांनो, घ्यायसाठी आज इतका पटकन उठला होता. किती वाजता आज माझ्या आधी उठला का कानू, तर मला म्हणतो मी तुझ्या मागच उठलोय.
आठ वाजता
आणि तीन घंटे म्हणे पप्पाला कामाला जायला, म्हणजे त्याला वाटत होतं की सकाळीच घेऊन यावं आहे ना. तुझ्या चुगल्या करते ना गाय तिला अभ्यास करत नाही पण हा मेन म्हणजे
अभ्यास आपल्याला करता येत नाही, मग वाचता येतं ना.
कसं करता येत नाही, वाचते तर तुम्हाला येते का रे शंभर लोक इंग्लिशमधून, मराठीतून नाही येत?
मधून येते. हा
सनी काऊन लापला
सनीला ते म्हणतो माझं नाव नको घेऊ.
का बर? आमच्या
काय करतो
त्याला लाज वाटते.
पिऊला येते बघ मराठीमधून. रात्री मला म्हणून दाखवले ती म्हणे मम्मी तुला म्हणून दाखवू का? तुला येते का म्हणजे?
येस.
येते ना, छान छान.
का नुसतं यस.
आता किती वेळा जाईन रे म्हणजे तू?
पाचवी.
चौथी पाचवी. coco
coco आणि स्कूबी. स्कूबी घाबरली वाटत.
लय घाबरले हो खाली.
ह्या व हे पा खाली बसलंय ते.
कोको कसा धोका खेळतो. आंटी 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 तर दाण्यापाशी गेले आता काहीच नको करू खरंच. मैं पण तशीच बसली ना,
हम्म.
आणि त्या पक्षी त्यांना त्यांना पिल्ले पण होणार आहे आता.
मस्त झालं घेते. हा होते. हा
त्यांना आपल्याला मटका आणावं लागेल.
आणि आणि ते जास्त त्यांना अंडा वांडा लागतोय.
कधी? हा.
हो का?
हा मग शांतने बसत ते. मग कशी ओरडते कराडे अंडा.
आ- आडते का रे?
हा
तर कसे वाटले आमचे पक्षी?
हं?
चलो अभि.
अंकल, तुम्ही काय करायचे असे गाणे लावायचे?
चल, जायचं आपल्याला.
तर चल, जायचंय का आपल्याला? दूध आणायला जायचं का?
दूध घेऊन येऊ, दूध घेऊन येऊ, पेट्रोल टाकून येऊ, पेट्रोल टाकायचं.
पिल्ल्याला घ्यायचं?
पिल्ल्याला घ्यायचं सांग.
बरं चल.
आम्ही दूध घेऊन येतो, पेट्रोल टाकून येतो.
आता यांना का तीन तीन बारे हात नका लावा
नाही.
हा, ते पाच पाच हो का
बरं का.
आणि सोडायचं नाही आणखी.
हा, लांब ठेवा. हा, तर चला आपण भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये लवकरच.
हा, सोडायचं नाही.
चला, बाय.
हा, कसा वाटला ब्लॉग आमचा कमेंट करून सांगा आणि आमचे पक्षी पण कसे वाटले ते पण सांगा.
पक्षी नाही, Scooby coco.
Scooby, आमची Scooby
Scooby.
coco.
Coco कसा वाटला कमेंट करून सांगा बरं का मित्रांनो. आणि शेअर बी करा, लाईक बी करा आणि सबस्क्राईब बी करा.
त्यांचं रिअल नाव लवबड आहे, लवबड.
काय?
लवबड.
ते नाही माहीत बाबा आपल्याला.
रोबोट म्हणतील.
ए सोन्या, सोन्या भाऊ, ए सोन्या, आमच्या माझ्यासाठी आणलं.
मी रोबोट म्हणते त्यांना, मला येत नाही. तर भेटू आपण लवकर दुसऱ्या ब्लॉगमध्ये आणि पटकन आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, केलं नसेल तर करा.
किती काम ऐकतोय.
आणि चला बाय, भेटू आपण दुसऱ्या ब्लॉगमध्ये. अजून खूप आपल्याला ब्लॉग करायचे.